अंबरनाथमध्ये भाजपचे गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अजिंक्य लोंढे यांच्यासह शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. उपाध्यक्षपदी रेखा मेहत्रे, पीटर खोनिपा, जनरल सेक्रेटरीपदी भास्कर मेहत्रे, सुशील गायकवाड, Martin Don Bosco, Shobha Sakat, social media प्रमुखपदी अनमोल लोंढे, सेक्रेटरीपदी सोनाली खरात, उमेश सकट, शोभा लोंढे, संदेश सकट यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अनिल गायकवाड, अल्पसंख्याक सेलच्या रोजलिन फर्नांडिस, नरसिमुल बोलबंडा, राजेंद्र कुलकर्णी, संतोष शिंदे, दिलीप कनसे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.